नमस्कार, मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते, इथे जे आम्ही सगळ्या महिला वर्ग जमलेलो आहोत, आज तुमच्याशी आम्ही बोलत आहोत, ह्याचं सगळं श्रेय mahatma phule आणि क्रांतीज्योती savitribai phule यांना देतं. कारण शिक्षणाची कास त्यांनी आमच्यापाशी दिली म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही महिला आपल्यासमोर उभे आहोत. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे 11 जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना त्याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं. आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. मग जाणीवपूर्वक तुम्ही TRP वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. परंतु हे आदर्श पोहोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदातच आहे हे या चित्रपटातून वगळावं, अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहे. ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. जय परशुराम, जय परशुराम.
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर तुम्ही जे आजकाल चालू आहे, काय चालू आहे माहिती आहे ना, ते तुम्हाला माहीत नाही. या असल्या गोष्टी कधीच मेन स्ट्रीम चॅनल दाखवत नाही. ती मी तुम्हाला आता सांगतोय काय चालू आहे माहिती आहे का. तर आता 11 एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुले यांचा पिक्चर यायला लागला आहे आणि ह्या पिक्चरमुळं वाद निर्माण केला आहे काही ब्राह्मणांनी. मी आता ब्राह्मणांनी म्हणलो नाही, काही ब्राह्मणांनी म्हणलो आहे, कारण का सगळे ब्राह्मण वाईट नाहीत हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे कुठल्याच समाजातील सगळेच लोक वाईट नसतात. तर रिअल वाद काय आहे ती तुम्हाला सांगतो मी. फुले यांचा चित्रपट यायला लागला आहे, त्या चित्रपटामध्ये काही आक्षेपार्ह जो काही भाग आहे तो ते म्हणतात की ब्राह्मण, काही ब्राह्मण तो काढा म्हणतात. तर तो भाग काय माहिती आहे का? तर जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींच्या शिक्षणासाठी तेव्हा त्यांनी पुढाकार घेतला होता. तुम्हाला तर माहितीच आहे स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार कुणी दिला, mahatma phule आणि सावित्रीबाई फुले यांनी. तर त्या ट्रेलरमध्ये काय दाखवलं माहिती आहे का? शेंडे असलेला मुलगा म्हणजे ब्राह्मण मुलगा आणि ते त्यांचा तो द्वार असतो ना तो दाखवला आहे. मग हे काय म्हणतात की ते कशाला दाखवलं तुम्ही, त्याच्यामुळं ब्राह्मण मुलांच्या मनावर परिणाम होऊ शकतो. आता ही किती हास्यास्पद गोष्ट आहे की ह्यांना ह्यांच्या मुलांची आता काळजी पडायला लागली. जेव्हा 5000 वर्षापासून जे अत्याचार बहुजन समाजावर झालेले आहेत किंवा इतर समाजावर झाला आहे ते ह्यांना कधी दिसलं नाही का? बहुजनांच्या लहान मुलांना, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला जात नव्हता, ते ह्यांना वाईट वाटलं नाही. आता हे ताजं उदाहरण आहे आजच्या ब्राह्मणामधलं, म्हणजे काही ब्राह्मणामधलं. ब्राह्मणांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, काही ब्राह्मणांचा तुम्हाला इतिहास माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मारलेलं कुणी, छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा प्लॅन करणारे कोण? मला काय म्हणायचं आहे, सगळेच ब्राह्मण वाईट नव्हते, पण ज्यांनी पण वाईट केलं ना ते सगळे ब्राह्मणच का? ह्याच ब्राह्मणांनी समाजातल्या बाकीच्या घटकांना शिक्षणापासून वंचित ठेवले. त्या काळच्या ब्राह्मणांना ह्या गोष्टी सगळ्यात चांगल्या माहिती होत्या की जर हे खालचे घटक जर शिकले तर मग ह्यांचं दिवस वाईट चालतील परत. कारण ज्या पद्धतीने हे ब्राह्मण लोक खालच्या समाजातील लोकांवर जे अत्याचार करत होते, जे त्यांनी ध्रुवीकरण केलं होतं, मेंटली जे त्यांना त्यांनी गुलाम बनवलं होतं ना, ते मग ते गुलाम राहणार नव्हते. कारण शिक्षण घेतलं की सगळे हुशार होते, त्यांना ज्ञान येणार, म्हणजे त्यांना कळणार खरं काय खोटं काय किंवा कोण फसवा लागले, हे सगळ्या गोष्टी कळणार शिक्षण घेतल्यानंतर. त्यामुळं ह्या काही ब्राह्मणांनी खालच्या समाजाच्या घटकाला शिक्षणापासून वंचित ठेवलेलं. हिंदू धर्मामध्ये भेदभाव करण्याचा सगळ्यात मोठा वाटा ह्या ब्राह्मणांचा आहे, काही ब्राह्मणांचा. ह्यांचं म्हणणं की आम्हीच सर्वश्रेष्ठ, बाकीचे सगळे आमच्या खालचे सगळे गुलाम आमचे. आता आपण फुलेंबद्दल बोलूयात. तर आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महात्मा फुलेंनी कशा प्रकारे बहुजन समाजाला वर आणण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन समाजाला वर आणले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ज्या माणसाला गुरु मानलं ते कोण होते माहिती आहे का? महात्मा ज्योतिराव फुले. कारण महात्मा ज्योतिबा फुले यांनी बहुजन समाजासाठी शाळा काढल्या, मुलींसाठी शाळा काढल्या. आता ह्या शिक्षणाच्या गोष्टी एवढ्या मोठ्या करण्यासाठी महात्मा फुलेंना प्रेरणा कुठून भेटली? तर ह्या ब्राह्मणांच्या व्यवस्थेला चपराक देण्यासाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो. आता ही फुले चित्रपटामध्ये हमखास दाखवतील किंवा नाही दाखवतील काय माहीत नाही मला, पण ती स्टोरी काय माहिती आहे का? महात्मा फुलेंनी ज्ञाना नावाचा एक छोटा मुलगा होता, त्यांनी ते बघितलं होतं की बाबा हा मुलगा थोडा हुशार आहे. मग फुलेंनी काय केलं, त्या ज्ञाना नावाच्या मुलाला शाळेत पाठवायचं ठरवलं. मग शाळेत पाठवताना काय केलं, त्यांनी जा म्हणले तू शाळेत. मग जेव्हा तो मुलगा शाळेत गेला, ज्ञाना शाळेत गेला, तेव्हा काय झालं माहिती आहे का, त्या वर्गात जे काही विशिष्ट समाजाचे मुलं बसले होते ना ते सगळे बाहेर आले आणि म्हणले की आम्ही आता ह्या वर्गात बसणार नाही, कारण आम्हाला विटाळ होईल म्हणून. कारण हा दलित मुलगा, ज्ञाना जो मुलगा होता ना तो दलित होता. मग ते म्हणले की दलित मुलगा आमच्याबरोबर कसं काय शिकू शकतो, त्याला आमच्या वर्गात बसू देऊ नका. मग ही गोष्ट फुलेंना कळाली. मग फुले शाळेत आले आणि मग त्यांनी सांगितलं की ह्या मुलांना तुम्ही बाकर बसू नका, त्याला तुम्ही खाली बसवा, चटईवर बसवा.
मग तेव्हा पण ते काय म्हणले माहिती आहे का, चटईवर कशाला बसवायचं, चटईचा विटाळ हा जमिनीला होईल आणि जमिनीचा विटाळ आम्हाला होईल म्हणून. हे सगळं ह्या लहान मुलांच्या, विशिष्ट समाजाच्या लहान मुलांच्या मनामध्ये भरवलं गेलं होतं. पण हीच गोष्ट आता काय होते, हेच लहान मुलं जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात होत्या तेव्हा शेणाचे गोळे करून सावित्रीबाई फुलेवरती फेकले. तेव्हा ह्या काही विशिष्ट समाजाच्या जे आज बोलतेत ना, ते व्हिडिओ तुम्हाला दाखवला, त्या व्हिडिओतल्या भगिनीला कळालं नाही का की असली आपली लहान पिढी का दाखवायची नाही. ह्याच्यावरून कळतंय की काही ब्राह्मण रागाला काय गेलेत ह्या फुले चित्रपटावरती, कारण हे सत्य दाखवायला लागलेत आणि इतिहास हा सत्य दाखवला पाहिजे. हे असला बनवून काही स्टोऱ्या करून म्हणतात ना की खरं बोललं की टोचतंय, ते याचं उत्तम उदाहरण हे आहे. आता या ब्राह्मणांच्या तुम्हाला कुरघोडी सांगू काय काय त्या. तुम्ही बघा आपल्या देवांची, जे बहुजन समाजातील देव आहेत किंवा देवी आहेत, यांची नावं कशी असतात ती, म्हसोबा, येडाई. आणि ह्या ब्राह्मणांनी बनवलेल्या देवांची नावं काय आहेत, शंकर, पार्वती, नारायण, विष्णू. आणि हे अंगात यायचं, हे अंगात येते कुणाच्या, ह्या बहुजन स्त्रियांच्याच अंगात एवढे होते. मी तर आतापर्यंत कधीच बघितलं नाही की कुठल्या ब्राह्मण स्त्रीच्या अंगात आले. म्हणजे ह्याच्यावरून समजून घ्या की ब्राह्मणांनी आपल्या बहुजन समाजाला किती गुलाम केले, मानसिक गुलाम केले. अगोदर ह्यांना सामाजिक आणि आर्थिकरित्या गुलाम केलं होतं, आता मानसिकरित्या तुम्हाला गुलाम केले त्यांनी. मी तुम्हाला म्हणत नाही की कुठल्या देवाला मानू नका म्हणून, हे तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता ह्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या सविस्तर सांगेन, पण मला पहिल्यांदा कळू द्या की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नाही. आता तुम्ही काय करा माहिती आहे का, फुलेवरती जो चित्रपट यायला लागला ना, तो चित्रपट तुम्ही ट्रेलर आलाय तो ट्रेलर बघा. आता मला माहीत नाही हा व्हिडिओ यूट्यूबवर ही लोकं ठेवतील का, ही लोकं बघू, जर राहिला व्हिडिओ तर ह्याचा आपण दुसरा पार्ट काढू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.